भारी नांदतोय राजा ग, म्हाळसाकांत जीव की प्राण माझा ग, जेजुरीला भक्त करतो ये जाग, बेललावण्याचा सुगंध येतो ताजा ग.
राजा ग माझा ग ए जाग ताजा ग
सोनुनी अर्पिला या चंदनाचा हार, माझा मल्हार सरकार, राजा मल्हार सरकार, माझा मल्हार सरकार.
हो जी राजी राजी हो जी राजी राजी दाजी जी राजी राजी
ए अगड धुम नगारा सोन्याची जेजुरी, देव देवे जेजुरा निळा घोडा, पावणे तोडा कमरी करगुटा, बेंबीला शोभतो या मस्तकी तुरा, खोबऱ्याचा गुटका भंडाऱ्याचा भडका, बोल हंकारा सदानंदाचा येळ कोण, सदानंदाचा येळ कोण.
ए राजा मल्हार सरकार, ए राजा मल्हार सरकार, ए राजा मल्हार सरकार.
दाजी राजी राजी आहो जी राजी राजी दाजी जी राजी राजी.
आली आता मल्हार मार्तंड झाला आहे का नाही? आता मला मुरळी बघायची आहे. मला मुरळी बघायची, मुरळी.
वाघोबा मला असं म्हणायचे, आपण मगाच्या धरणं गडी गडी दिसतोय आहे का नाही?
हा तू इकडेच थांब, तू तिकडे थांब, बाहेर अरे बाहेर तिकडे थांब.
नाही, ह्या ह्या बाजूला या. आपण झाला दोघ जण आहे का नाही?
हा कोण बरं?
आपले शाणा जाणता माणूस. काय झालंय माहिती का? यात्रा जवळ आली, यात्रेचा कार्यक्रम ठरवला पाहिजे.
हा बरोबर आहे.
मला असं कळलंय महाराष्ट्रात नामांकित पार्टी असलेली रेणुकाताई जेजुरीकर आणि जेजुरीच्या रहिवासी असणाऱ्या श्री मार्तंड भैरव जागरण पार्टीच्या मालकीनबाई, तर मला असं म्हणायचे की जागरण गोंधळ ठरवलं पाहिजे.
हा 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 बरोबर आहे.
आपण नुसतं दोघ जण जाऊन उपयोग नाही.
वाघोबा तुला माहिती आहे का, मी लहानाचा मोठा झालो.
आपल्या शाणा जाणता माणूस. काय झालं? मला असं म्हणायचं आहे का, आपल्या शाणा जाणता माणूस म्हणजे शिवाजी शिंदे जेजुरीकर आहे की नाही?
हा हा
आपण तिघ जण जाऊ आणि ती पार्टी कशी आहे कसं नाही त्यांचा परिचय करून घेऊ आणि तीच पार्टी या ठिकाणी गावामध्ये आपल्या कार्यक्रमासाठी आणायची आहे, आहे का नाही?
बरोबर आहे. आपल्या मुरळी पाय पाहिजे. हा
कार्यक्रम ठरवला पाहिजे, कार्यक्रम बघितला पाहिजे आणि त्याच्यानंतर कार्यक्रमाचं आयोजन नियोजन केलं पाहिजे.
हा
तर आपल्या शाणा जाणता माणूस
बरोबर आहे. शिवाजी शिंदे.
शिवाजी शिंदे जेजुरकर यांना ताबडतोब हाक मारून घ्या.
ओ शिवाजी शिंदे, जय मल्हार.
जय मल्हार, जय मल्हार, राम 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 राम.
लय दिवसात ना भेटला
काय मित्रा झाला असा दगला, अजून एकदम नाही मेला तू.
नाही. ही काय भानगड होती बरं अशी
अरे हे सुलट आहे हातात.
भेटायची?
हो मित्रा, कशासाठी आठवण काढली माझी?
बरं जर हात मोडला नाही. अरे आपल्या मुरळी बघायला जायचंय.
मुरळी बघायला जायचे, वाघ्या मुरळीचा तापा बघायचा आपल्याला.
हा मी लहानाचा मोठा झालो,
तुम्ही लहानाचे मोठे झाले,
अजून सख्या डोळ्यांनी मुरळी बघितली नाही वाघोबा.
आणि आम्ही काय उसने डोळे आणलेत काय?
तसं नाही बाबा, मी लहानाचा मोठा झालो, अजून सख्या डोळ्याने मुरळी बघितली नाही.
मग तुम्ही लहानाचे मोठे झाले, आपण ते सुनीलराव काय म्हणतात त्यांना घेतलं का नाही सांगा तुम्ही कसं काय?
नाना नव मला असं म्हणायचे, रात्री सपन पडलं मला.
हा हो काय बोलताय?
हो रात्री सपन पडलं आणि सपनात सपन पडले,
स्वप्नात सपन,
सपनात सपन पडलं आणि सपनात माझ्या तुम्ही आला.
स्वप्नात सपन पडून मी तुमच्या,
आता लय दिवस झाला आपली गाडी भेट आहे का?
बरोबर आहे.
आहे का नाही?
हो
आपण दोघ जण जेव्हा भावाशी किती जरी झालं तरी मित्र आहे का नाही?
आहे. हो
शेंडगे पण रात्री स्वप्नात आपण आले माझ्या, पण जास्त वेळ थांबले नाहीत ते, कारण ते बिझी असते.
हे सुद्धा आले का? अरे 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 सारखेच
तो बाहेरचे फोन असतात त्यांना सारखे कार्यक्रमाचं आयोजन नियोजन करावं लागतं, कार्यक्रम सारखं असतात, त्याच्यामुळे काय होतं, ह्यो फोन झाला की तो फोन झाला की तो फोन, सारखं चालू चालू चालूच असतं, चालूच की लगेच आता.
सगळं त्यांच्याकडे सारखं चालू.
पण मला असं म्हणायचे ना ना किती जरी झालं तरी आपण तिघ जण जेव्हा भावाचे मित्र नाही का?
हा बरोबर आहे.
मला असं म्हणायचे, रात्री सपन पडलं आणि सपना सपनात तुम्ही आला माझ्या.
हा मी आलो,
आता किती जरी झालं तरी आपण जीवा भावाचे मित्र आहे का नाही?
बरोबर आहे.
लय दिवसात भेटल्यामुळे भानगड अशी झाली.
हा
सपनात आल्यावर काय झालं माहितीये का?
काय झालं?
सपनात आल्या असं झालं, त्या सपनानं मला उचललं
काय झालं ते सांगा ना. स्वप्नाने तुम्हाला उचललं.
आणि संडाच्या टाकीत टाकलं.
अरे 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 वाईट गोष्ट गडे गड्या, तुम्हाला संडासच्या टाकीमध्ये टाकलं.
मी संडाच्या टाकीत त्या सपनामध्ये पडलोय.
बर
आता मी संडाच्या टाकीत पडलोय आणि समोर मला तुम्ही दिसताय.
हा मी दिसलो तुम्हाला.
तुम्ही पडला साखरेच्या पोत्यात.
बघा मी किती भाग्यवान म्हणावं लागेल. बघा शेंडगे, मी
एक नंबर.
शेंडगे बघितलं का?
साखरेच्या पोत्यात. आणि बघा कमनसीबी माणूस.
नशीब म्हणजे पहिल्यापासूनच नशिबाची साथ आहे मला बरं का.
तुम्हाला
मी पडलो संडाच्या टाकीत आणि नाना शिवा भावाचा माणूस,
हा आप किती भाग्यवान.
बघा मी भाग्याची गोष्ट आहे. साखर
भाग्याचा माणूस आज साखरेच्या पोत्यात पडलाय.
नाही
साखराच्या पोत्यात पडलो मी.
आता हाय काय ह्याला काय
काय नाही काय नाही
साखराचं पोत.
हाय का नाही?
बरोबर आहे.
आता किती जरी झालं तरी जीवा भावाचे मित्र नाना मला समोर दिसले.
हा हा
मी पळत पळत नानांजवळ आलो, कडकडून मिठी नानांना मारली.
नाना जवळ तुम्ही आला, नानाला
लय दिवसाची भेट
नानाला जशी कडकडून मिठी मारली तसं नाना मला चाटायला लागले आणि मी नानाला चाटायला लागलो.
मारली. चांगलं चोख त्याला, चोख नाना त्याला चोख आहे.
चोक तो काय लालीपॉप काय चोकायला
अरे बाबा चांगलं चोख म्हणलं.
असं म्हण की मग.
नव मला असं म्हणायचे, अरे बाबा सपनातलं सांगतोय, आपण झालो तिघ जण आहे का नाही?
अरे मी चाट आहे काय? हा बरोबर आहे.
आपल्याला पटकन जेजुरीला जायचं, बाई संघ परिचय करायचा, बाई संघ दोन शब्दात तो तोडक्या मोडक्या शब्दात आपलं बाई संघ बोलायचं.
बरं मग मी काय
असं आहे.
काय झालं?
म्हणतोय, मी लहानाचा मोठा झालो, अजून सख्या डोळ्याने मुरळी बघितली नाही.
बर म्हणजे बघितलं काय नवल काय घडलंय?
तुम्ही मुरली बघितली नाही?
मग
हे लहानाचे मोठे झाले तर आपण काय मोठ्याचं लहान झालोय काय?
तसं नाही बाबा, मी लहानाचा मोठा झालो, अजून मला मुरळी बघितली, मला मुरळी दाखव.
मग म्हणजे तुम्ही मुरळी पाहिली नाही नाना?
हा नाही नाही,
आज आपण ह्या दोघांनी ह्याला मुरळी दाखवायची.
मुरली दाखवायची.
आणि मुरळी बघायची मला, मुरळी बघायची.
बघा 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 लवकर बघा लवकर, समोर बोटाच्या समोर बघा.
कुठं आहे कुठं आहे?
पाहिलं का पाहिलं का? बोटाच्या बोटाच्या हा बघा माझ्या बोटाच्या गावली गावली.
बोटाच्या समोर दिसली दिसली. हो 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 अरे हो हो.
काय झाले काय झाले काय झाले?
काय झाले त्याला? काय झाले?
काय बोलला?
अरे पाय पाय कोड.
हा काय झाले?
याला काय झाले माहिती का? नखुर्ड.
What is this ना करू
हा वाटी नखुर्ड झाले.
What is this आणि दिसत वाटी.
नखुर्ड
अहो तसं नव्ह, हे ह्याला काय झालंय?
नखुर्ड झालंय.
न पूर्ण झाला तर ह्याला काहीतरी उपचार केला पाहिजे.
आता याला दोन चार डॉक्टर त्याच्यावर टिचून घातले पाहिजे, मलम केला पाहिजे.
हा बरोबर आहे. ह्याला काय करायचं?
डॉक्टर
डॉक्टर आहेत का ते?
ते डॉक्टर आहे डॉक्टर.
हा डॉक्टर
हा आपली ती पेशंट आणलेला आहे, म्हणलं मलमपट्टी करायची, मलमपट्टी.
पेशंट आणलंय. अहो पण झालंय काय ह्याला? नकुरड झालं.
अहो नकुर्ड झालंय.
मग आता ह्याला उपाय काहीतरी गावरान केला पाहिजे.
करतो ना मी, मलमपट्टी केली पाहिजे.
काय करताय? बर
मला माझी अजून बाटली फोडली नाही, फोडू का?
नाही फोडली का? फो-, फोडा लवकर. ए
अरे हो अरे हो. अरे तुमचं काय चाललंय नक्की?
मलमपट्टी लावतोय, मलमपट्टी.
असली कशी मलमपट्टी?
काय रे मलमपट्टी?
हा
नव नव येऊ डॉक्टर आहे काय एखादा साधूवाला येऊ.
आता ह्याला काय करायचं माहिती का तुम्हाला? माहिती का आता काय करायचं?
काय झालं? काय करायचं?
आता रात्री बाराच्या टायमाला उठायचं.
बर
तिकडे ड्युटीवाले आहेत का? तुम्ही जरा बाजूला सरका इकडे. आहेत का?
आहेत बसलेत बसलेत.
हा तेव्हा तिथे बसलेले आहेत लाल शर्टवाले आओ
नव नाना बघितली का समोर बाई? बघितली?
बाई.
हा बघा ना समोर.
म्हणजे तुम्ही मला बाई दाखवताय?
हा ना.
मला वाटतं तुमच्या बॉटल नकुरट झाले.
नाही तसलं काय झालं नाही.
नाही ना?
हो का बघा समोर.
वा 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 वा, ह्या दोन बाया आहेत का?
स स पपईचा.
अरे मला दाखव मला.
अरे स स पपईचा नसतो.
मग
अरे स स स शंभरूलाच आहे.
बरं बाईला जाऊन काय म्हणायचं?
बाईकडे जायचं.
कुठं आहे बाई?
हे काय समोर माझ्या बोटाच्या
एक लाल साडीवाली, एक पिवळी साडीवाली.
कलर मधलं माहित नाही तुम्हाला, तुम्ही आता कलर शिकून घ्या.
मग
मला असं म्हणायचे समोरची बाई की नाही चॉकलेटी साडी आहे.
काय म्हणायचे? हा चॉकलेटी चॉकलेट खातो की.
चॉकलेट खाता का तुम्ही? चॉकलेट त्यामुळे साधा सोपा कलर आहे तो.
एक छोटी मी आणि एक बडी मी आहे. नाही दोन्ही बी छोटी मी आहे.
आणि ही पिवळी साडी, पिवळी.
हा
आमचं आज मॅचिंग झालंय बघितलं का? आम्ही घरनं ठरवून आलोय.
होय का?
हा
मग इकडे माझं मॅचिंग झालं का?
नाही नाही
झालं वाटतंय.
कस काय नानांचा रॉंग नंबर लागलाय.
मग बरं बाईला जाऊन काय म्हणायचं? पट्टी संग.
बाईकडे जायचं, बाईला म्हणायचं नमस्कार बाई.
हा बरं नमस्कार का घालायचा?
लीन तेन जग जिंकता येतं, मार खावा लागतो.
दंडीलशाही केली की मार खायचा नाही.
आदरणा आदरानं प्रेमानं बाई संग बोलायचं.
बरं का हो बाई नमस्कार.
तुम्ही रस्त्यावरती उभ्या का?
आपल्या बापाचा रोड आहे का? मार खायचं काम करू नको.
बघितलं का म्हणतोय बापाचा रोडा का? अरे तसं नव्हे.
आहा हा बाई बाई तुम्ही रस्त्यामध्ये उभे का?
बाईला म्हणायचं बाई तुम्ही रस्त्यावरती उभ्या का? तुमच्या डोक्यावरचा पदर खांद्यावरती का?
त्यांना म्हणले तुझ्या बापाने साड्या घेऊन दिल्यात का?
हातामध्ये वाजवायची घाटी आहे का?
म्हणजे हातामध्ये जर घाटी असेल तर देवाची, नाहीतर कांचन मुरळी.
मुरळी.
आजकाल मुरळ्या घाट्या सोडूनच नाचायला लागल्या ते.
हा
वॉशिंग पावडर निरमा हे चालू बघा आता.
अरे बाबा, बाईला म्हणायचं सगळ्यात महत्वाचं, बाई तुमच्या कपाळाला भंडार आहे का?
हा हा म्हणजे खंडेरायाचा कपाळी भांडार आहे का?
पाहिजे.
पाहिजे.
हा त्याला म्हणायचं मुरळी.
बर. हा बाई बाई बर बाई
बाई सगळ्यात महत्वाचं, सगळं राहिलं तरी चालेल. बाई तुमचं चालू वर्षी झालंय का?
अंतावर मी मार खातो का?
शुभमंगल सावधान.
देवा संग देवा संग बोलू का बाईला?
हो देवासंगच की. बाई संग जा, पटकन जा, वजनात बोल, दोन शब्दात जायचं, पटकन बाई संग बोलायचं.
बोलू का? वाजव रे. का हो बाई नमस्कार. आई राजा हो. का हो बाई नमस्कार. ए बाई, ए बाई, ए बाई, ए बायो, ए बाय.
बोल लवकर.
बाया मुख्य आहे ती.
एवढ ते करणार का? काढ काढ ते सगळं काढ.
बाया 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 मुख्य आहे त्या.
मोकळ्या आज मोकळ्या अंगाने खेळतो.
बाया मुख्य आहे त्या बोलत नाहीत.
बाई बोलत नाही बघा.
नाही बोलत. बघू बरं तुझ्या सगळं बोलती.
अरे बाबा, बाई संग जर बोलायचं म्हणलं तरी जरा वजनात बोलायला लागतंय.
हा वजन
वजन म्हणजे असं पडलं पाहिजे.
हाय
बघ आता माझं वजन कसं पडतंय.
चांगलं फुगून जा.
हा
माझं वजन पडलं नाही का? बघू बरं तुझं वजन
बाई माझ्या संग कशी बोलते बघ. जुनी ओळख आहे आमची. आता बाई माझ्या संग बोलणार, तिला आज बोलतं केल्याशिवाय राहणार नाही.
कशी बोलती बघू.
बाई जर माझ्याबरोबर जर आज नाही बोलली तर एका बुकीत हुप्पा होऊया.
तू घरी जायचं मग. होय का?
हा वाजवा रे.
बघू बरं. हो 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 सोनं पाहुणं चव्हाण, हो चव्हाण, खाली असं काय करताय ते?
काय झालं? हे मी दंड बैठका माहितीये, जोर काढणं, ते डीप दंड बैठक, हे तुम्ही व्यायामाचा प्रकार शिकला नाही?
उठा बशा काढू नका तुम्ही.
पाटाचा व्यायाम केलेला शरीराला मानवतो. पाटाचा व्यायाम काय झालं?
उठा बशा काढू नका. सीजनला तेवढाच पाहिजे नाही.
<laughs> मला परत कपडेच मिळणार नाहीत.
फाटलं बिटलं तर परत नाही भेटायचं. बघू बरं बोलती कशी.
बघा
बघू बघू.
मला वाटलं मर्दागत जाशील तिथं म्हणते नमस्कार काय भैया, काय तुझी पावली बिवली हरवली वे? लका तू तूच खा खावा, मला खावा नको, गाडी हलवून माझं खावा निघलाय. पण मी काय म्हणतोय, अशी काय तुझी काय पावली बिवली हरवली वे?
हे काय झालंय माहिती का, गाडीत बाईच्या शेजारी बसल्यामुळे हे मला असं व्हायला लागलंय.
चांगला मर्दागत बोल जरा.
मर्दाकात बोलू बघा.
बघ बाई कशी बोलते तुझ्या संग, पाटापाटा पाठीशी.
नमस्कार बाई.
नमस्कार दादा.
आणि माझ्या काय मरी बसली वय तुला बोलायला, मागा बसून एवढा
हिज ऐकलं का? हिज
तिचा आवाज ऐकू दे मला,
लय दिवस झाले मी तिचं ऐकलं नाही. बघायचे बघा.
राहू दे की एका जागी. हा
नमस्कार बाई,
नमस्कार भाऊजी.
अय्या,
हॅपी बर्थडे.
हॅपी बर्थडे. वा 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 वा, तुमचं चांगलं चाललंय की.
मग ही बाई मला दादा म्हणली, मी दादा
ही बाई काय तुला म्हणली? तू दादा आणि मी तुझा दाजी.
चांगला शेकाळायचा आजी व्हायला.
आता नको घरी जाताना
असं का बाबा बोलायचं रे?
बायला म्हणाव काय करंट बसला का?
हा नाही नाही, ती आता खाली ठेवून गाणं म्हणणार आहे.
मला बी दोनदा बसला, तुम्हाला बसला का?
मला का बसना
बर बाई, खंडेराया जागरला कसा येतो ती माईक हातात घे की.
बाई? कार्यक्रम छान झाला पाहिजे बरं का.
Hello
hello
hello hello.
Hello अहो सरत नाही दिवस माझा त्या मल्हारीच्या नावाविना.
अहो सरत नाही दिवस माझा त्या मल्हारीच्या नावाविना. जवा कपाळी नसल भंडारा माझा दिवस जातोय सोना सोना. जवा कपाळी नसल भंडारा माझा दिवस जातोय सोना सोना. कपाळी नसल भंडारा दिवस जातोय सोना सोना. हो आज सरत नाही दिवस माझा मल्हारीच्या नावाविना. सरत नाही दिवस माझा मल्हारीच्या नावाविना. जवा कपाळी नसल भंडारा माझा दिवस जातोय सोना सोना. कपाळी नसल भंडारा माझा दिवस जातोय सोना सोना. कपाळी नसल भंडारा माझा दिवस जातोय सोना सोना. हो मोहमायेच्या पिंजऱ्यात भक्ती करील राहून. मोहमायेच्या पिंजऱ्यात भक्ती करील राहून. मोहमायेच्या पिंजऱ्यात भक्ती करील राहून. वाटी धीर हा जीवाला तुझा भंडार लिहून. मोहमायेच्या पिंजऱ्यात भक्ती करील राहून. मोहमायेच्या पिंजऱ्यात भक्ती करील राहून. वाटी धीर हा जीवाला तुझा भंडार लिहून. आता सारखाच देवारी पडतोय मन व्यर्थ सार तुझ्या विना. सारखाच देवारी पडतोय मन व्यर्थ सार तुझ्या विना. जवा कपाळी नसल भंडारा माझा दिवस जातोय सोना सोना. कपाळी नसल भंडारा माझा दिवस जातोय सोना सोना.
हो. चिंता करू का जगाची, चिंता करू का जगाची, सारी दिल्या घेतल्याची, देती स्वर्गीचा सुख दोन बोट भंडाऱ्याची. देती स्वर्गीचा सुख दोन बोट भंडाऱ्याची, स्वर्गीचा सुख दोन बोट भंडाऱ्याची. चिंता करू का जगाची, सारी दिल्या घेतल्याची, चिंता करू का जगाची, सारी दिल्या घेतल्याची, देती स्वर्गीचा सुख दोन बोट भंडाऱ्याची. स्वर्गीचा सुख दोन बोट भंडाऱ्याची, देती स्वर्गीचा सुख दोन बोट भंडाऱ्याची. आता चरणाशी तू घ्यावा मल्हारी जरी माझा झाला गुन्हा, चरणाशी तू घ्यावा मल्हारी जरी माझा झाला गुन्हा. जव कपाळी नसल भंडारा माझा दिवस जातोय सुना सुना, कपाळी नसल भंडारा माझा दिवस जातोय सुना सुना. हो. होडे भाऊनी अंतरी पुजली मल्हारीची मूर्ती, होडे भाऊनी अंतरी पुजली मल्हारीची मूर्ती, हा मोल देह मी दिला सोपून तुझ्यावरती. होडे भाऊनी अंतरी पुजली मल्हारीची मूर्ती, हा मोल देह मी दिला सोपून तुझ्यावरती. आता तळमळीने प्रकाश महेंद्र विनवणी सांगे पुन्हा पुन्हा, तळमळीने प्रकाश महेंद्र विनवणी सांगे पुन्हा पुन्हा. जवा कपाळी नसल भंडारा माझा दिवस जातोय सुना सुना, कपाळी नसल भंडारा माझा दिवस जातोय सुना सुना.
हो. आता सरत नाही दिवस माझा मल्हारीच्या नावाविना, सरत नाही दिवस माझा मल्हारीच्या नावाविना. जवा कपाळी नसल भंडारा माझा दिवस जातो सुना सुना, कपाळी नसल भंडारा माझा दिवस जातो सुना सुना, कपाळी नसल भंडारा माझा दिवस जातो सुना सुना, कपाळी नसल भंडारा माझा दिवस जातो सुना सुना.
गाणं आवडलं असलं तर थोड्या टाळ्या होऊ द्या.
थोड्या नको, सर्वांनी टाळ्या वाजवायच्या एकदा जोर.